नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण एका महत्त्वाच्या कागदपत्रांबद्दल चर्चा करण्यासाठी आलेलो आहे, जे आहेत की NLM मध्ये अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्र लागतात आणि कोणती महत्त्वाची कागदपत्र ती आहेत, तर याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला मित्रांनो, आज आपण याच्याबद्दल डिस्कशन करूया. Document number 1, passport size photo, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, त्यानंतर शैक्षणिक कागदपत्र, जसे की तुमचं जे शैक्षणिक पात्रता असेल त्याची मार्कशीट ये वगैरे लागतं. त्याचप्रमाणे तुमचं बँकेचं मंजूरपत्र की ज्याच्यामध्ये तुम्हाला बँकेने लोन मंजूर केलेलं आहे तर त्याचं बँकेचं मंजुरीपत्र. त्याचप्रमाणे बँकेचे मागील 6 महिन्याचे जे तुमचं स्टेटमेंट आहे, बँक स्टेटमेंट आहे, ठीक आहे, तर ते मागील 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट. त्याचप्रमाणे तुमचं जे तुम्ही NLM मध्ये तुम्ही जे ट्रेनिंग सर्टिफिकेट घेतलेलं आहे की तुम्ही जे ट्रेनिंग तुमचं झालेलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला शेळी पालन, कुक्कुटपालन जशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे याचं तुमचं ट्रेनिंग झालेलं आहे, तर त्या ट्रेनिंगचं एक सर्टिफिकेट. त्याचप्रमाणे तुमचं अनुभव प्रमाणपत्र, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर अनुभव घेतला असेल किंवा जर तुमचा अनुभव असेल तर त्या अनुभवाचं एक अनुभवपत्र. त्याचप्रमाणे सातबारा, ठीक आहे, तर सातबारा देखील या NLM मध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, ज्याच्यामध्ये एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे की जागेचे, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा प्रोजेक्ट करणार आहात, ज्या ठिकाणी तुमचा प्रकल्प तुम्ही करणार आहात, तर त्या ठिकाणचा तुमचा जागेचा GPS photo, ठीक आहे, की जो तुमचा जिओटॅग केलेला असेल की तुमच्या ज्या जागेची जी लोकेशन आहे त्याचं पर्टिक्युलर त्याचं एक खास प्रकारचे एक त्याला नंबर असतो, GPS number असतो, तर तो नंबर असलेला एक जागेचा फोटो, ठीक आहे. त्याचप्रमाणे स्वहिस्सा दाखवणारा जो FD पावती किंवा इतर पुरावा की ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा प्रकल्प करणार आहात, ज्या प्रकल्पाची एक मोठी जमीन असते त्या जमिनीमध्ये तुमच्या नावावरती किंवा तुमच्या हिश्श्याची असणारी जी जमीन आहे ती तुम्हाला मार्क करायची असते किंवा ती दाखवणारी एक पावती असते की जर 4-5 कितीही भाऊ असतील तर त्या भावांमध्ये एका भावाचा किती हिस्सा आहे किंवा जो अर्ज करणारा जो भाऊ आहे, व्यक्ती आहे, तर त्याच्या हिश्श्यात असणारी जी जमीन आहे तर त्याचा हिस्सा दाखवणारी जो पावती आहे, ED आहे, तर ते लागते किंवा ते सादर करणारं इतर डॉक्युमेंट लागतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही जातीच्या आधारावरती जर तुम्ही NLM मध्ये अर्ज करणार असाल तर तुमची जात प्रमाणित करणारं तुमचं जात प्रमाणपत्र ह्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागतं. त्याचप्रमाणे जर लाभार्थी जे शेतकरी आहेत त्यांची शेतकऱ्यांची यादी लागते, की जसं की जर तुम्ही ग्रुपमध्ये करणार असाल किंवा जर मोठ्या जमिनीमध्ये जर शेतकरी करणार असाल तर त्या शेतकऱ्यांच्या म्हणजे ज्या लाभार्थ्यांची जी यादी आहे तर ती या ठिकाणी तुम्हाला जमा करावी लागते जर तुम्ही ग्रुपमध्ये करणार असाल किंवा 2 भाऊ किंवा कशा पद्धतीने तुम्ही करणार असाल तर त्यांची यादी लागते लाभार्थ्यांची. त्याचप्रमाणे तुमचा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे की तुमचा किती किती पशु किंवा किती पक्ष्यांचा तुमचा जो प्रोजेक्ट आहे तर तो सांगणारा किंवा कशा पद्धतीने तुमचं लोकेशन असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही हा प्रोजेक्ट जो आहे तो करणार आहात, तर हे सांगणारा तुमचा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो प्रोजेक्ट रिपोर्ट ह्या ठिकाणी असणं देणं हे गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर IT return म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न, आयकर तुम्ही जो हे केलेला आहे, भरणा केलेला आहे तो लागतो. पण जर हे कंपल्सरी नाही आहे, IT जो आहे इन्कम टॅक्स रिटर्न हा कंपल्सरी नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही IT return करू शकता आणि जर नसेल तर let it be, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर 7/12 जर तुमच्या नावावर नसेल तर लक्षात घ्या की तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा प्रोजेक्ट करणार आहात, NLM साठी घेणार आहात, तर त्या ठिकाणी ज्या जमीन मालकाबरोबर तुमचं झालेलं एक प्रॉपर जे ॲग्रीमेंट आहे तर ते ॲग्रीमेंट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर तो ॲग्रीमेंटचा डॉक्युमेंट तुम्हाला 7/12च्या म्हणजे व्यतिरिक्त तुम्हाला एक पुरावा म्हणून तुम्हाला द्यावा लागतो. पण लक्षात घ्या की NLM साठी एका पर्टिक्युलर मोठ्या जागेची, चांगल्या जागेची गरज असते आणि ती जागा तुम्हाला गव्हर्नमेंटला दाखवणं ही जास्तीत जास्त गरजेची असते, जी जिओ टॅग असेल जिची नोंद ही आपल्या गव्हर्नमेंटकडे राहत असते. ठीक आहे, तर ही जी डॉक्युमेंट्स आहेत ती NLM साठी लागणारी महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही NLM साठी अप्लाय करणार असाल किंवा तुम्हाला अप्लाय करायचं असेल, तुमचा विचारात असेल, तर नक्कीच मित्रांनो हे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही डॉक्युमेंटची तयारी करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही अप्लायला पुढे जाऊ शकता. ठीक आहे, तर thank you so much तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल. युवा मंच तुमचा आभारी आहे. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अनेक लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून अधिकाधिक लोकांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचू शकेल आणि अनेक लोकांना, अनेक तरुणांना या युवा मंचच्या व्हिडिओचा लाभ मिळू शकेल. मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के तुमचा खूप खूप आभारी आहे.